जय भारत आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल मिरज शहर मध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल घरात लागणारे प्रत्येकी वस्तू नऊ रुपयापासून ते नव्याण्णव रुपये पर्यंत होलसेल दरात आता उशीर करू नका लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केट मध्ये पाण्यातील मोठ चोरणाऱ्या कर्नाटकातील एकाला अटक एक लाख अठ्ठ्याऐंशी हजाराचा मोतेमाल जप्त सांगली एलसीबीची कारवाई सांगली जिल्ह्यातील कवटे महाकाळ तासगाव जत तालुक्यातील विविध ठिकाणहून पाण्यातील मोटर जोडणाऱ्या कर्नाटकातील एकाला अटक करण्यात आली त्याच्याकडून तेरा गुणे उकडकीस आणत एक पूर्णांक अठ्ठ्याऐंशी लाखाच्या चौदा चा, मोटारी रोकड मोफेड असा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती एनसीपीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली योगेश ईश्वर पाटील वयवर्ष चाळीस राहणार अनंतपूर जिल्हा बेळगाव असं अटक केलेल्याचं नाव आहे जत तालुक्यातील शेगाव येथील नितीन पट्टनशेट्टी यांच्या शेतातील मोटर दिनांक सतरा सप्टेंबर रोजी चोरीला गेली होती याबाबत जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय यातील संशिधना शोधण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांची एक विशेष पथक तयार केलं होतं पथक चोरट्यांचा शोध घेत होते पथक भोसे येथील सामाजिक वनीकरण परिसरात चोरट्यांचा शोध घेत असताना तेथे एक मोपेट दिसून आली तेथील झाडीमध्ये लपलेल्या पाटील याला संशयास्पद हालचालींमुळे ताब्यात घेण्यात आलं त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्याने विविध ठिकाणहून पाण्याच्या मोटर चोरल्याची कबुली दिली तसेच त्या लपवून ठेवलेले ठिकाणही दाखवले तेथून त्याने चोरलेल्या चौदा मोटरी जप्त करण्यात आल्या त्याच्याकडील रोकड व मोपेड जप्त करण्यात आली त्याला जत पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक निरीक्षक पंकज पवार सतीश माने अरुण पाटील अमोल थोरात विनायक सुतार कॅप्टन गुंडवाडे विजय पाटणकर आदींच्या पथकानं ही कारवाई केली संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा अपडेट रहा तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीम भाई बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा